बोला बम बम भोले, राज्यात पाऊस काय बोले? श्रावण मास सुरू, कोणत्या भागात सरीवर सरी तर कोणत्या भागात पावसाची उघडी? काय सांगतोय श्रावण महिन्याचा अंदाज? आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असून तांदूळ शिवामूठ आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पाऊस, ढगाळ वातावरण असं राज्यभर पाहायला मिळतंय. अजूनही बऱ्याच भागात सूर्यदर्शन झालं नाही. एकंदर श्रावण महिन्यात पाऊस कसा राहील यावर एक नजर टाकूयात. परंतु तुमच्या जिल्ह्यातील दैनंदिन हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. सोमवारी कोकण घाट माथ्यावर मुसळधार पाऊस होईल, तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबारमध्ये एखाद्या दुसऱ्या ठिकाणी मुसळधार तर विदर्भातील पूर्व भागात एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. राज्यातील आता पाऊस कमी होतोय, मात्र उन्हाचा चटका वाढल्याने काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन काही वेळासाठी जोरदार सरी बरसतील. मंगळवारी कोकण व घाटमाथ्यावरील पाऊस हळूहळू कमी होईल, मात्र अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी राहतील. पूर्व विदर्भात श्रावण सरी सक्रिय राहतील, तर बुधवारीही राज्यात एकंदर मंगळवार सारखीच परिस्थिती राहील, तर राज्याच्या इतर भागात मोठ्या पावसाची शक्यता कमी राहील. गुरुवारपर्यंत राज्यात पावसाची तीव्रता कमी होईल. कोकण घाट माथ्यावर अधूनमधून मध्यम ते थोडासा जोरदार पाऊस राहील. पूर्व विदर्भातील थोड्याशा मध्यम ते जोरदार सरी बरसतील. एकंदर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 4 दिवसांमध्ये पावसाच्या स्थितीत खास बदल होणार नाही. म्हणजेच कोकण घाटमाथ्यावर मध्यम हलक्या सरी तर पूर्व विदर्भात अधूनमधून श्रावण सरी बरसतील, मात्र राज्याच्या इतर ठिकाणी पावसाची खास शक्यता नसेल. आता हा झाला श्रावण महिन्यातील पहिल्या आठवड्याचा अंदाज. आता आपण पाहूया हवामान स्थितीविषयी. ऑगस्ट महिन्यात हवामानावर परिणाम करणाऱ्या प्रणाली या जास्त सक्रिय नसतील, त्यामुळे राज्यात ऑगस्ट महिन्यात पावसाचे प्रमाण कमी असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता हळूहळू राज्यातील पाऊस कमी होत जाईल, मात्र ऑगस्टच्या शेवटी शेवटी पुन्हा हळूहळू पावसात वाढ होईल. IITMच्या मॉडेलनुसार ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 4 ते 10 ऑगस्ट कोकणात सरासरीपेक्षा थोडासा जास्त पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, तर दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. आता पाहूया श्रावण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस कसा राहील.
दुसऱ्या आठवड्यात पावसाचा खंड वाढत जाईल. पाऊस हिमालयाच्या पायथ्याकडे मार्गक्रमण करेल, ज्यामुळे उत्तर भारतात पावसाचे प्रमाण वाढेल आणि मध्य भारतात पावसाचे प्रमाण कमी होईल. दुसऱ्या आठवड्यात कोकणात आणि विदर्भात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरीच्या आसपास पाऊस राहील, पण विशेष मोठा पाऊस 11 ते 17 ऑगस्ट दरम्यान राज्यात पाहायला मिळणार नाही. बऱ्याच ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तिसऱ्या आठवड्यात दक्षिण भारतातून मान्सूनचा पाऊस पुन्हा सक्रिय होईल. मॉडेलनुसार कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल, तर गोवा आणि सिंधुदुर्गमध्ये सरासरीपेक्षा थोडासा जास्त पाऊस होईल. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. विदर्भाच्या काही भागातही सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पाऊसमान सरासरीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. चौथ्या आठवड्यात पावसाचे प्रमाण वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वच विभागांमध्ये पावसाचे प्रमाण वाढताना दिसेल. एकंदरीत ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस चांगला सक्रिय होईल. श्रावण महिन्यात अंदाज थोडक्यात पाहूया. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यात पावसाचे प्रमाण कमी राहील, पण तिसऱ्या आठवड्यात हळूहळू पावसाचं पुनरागमन होईल. चांगल्या पावसासाठी ऑगस्टचा शेवटचा आठवडाच आपल्याला पाहावा लागेल. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस पुन्हा एकदा चांगला सक्रिय होण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.